पलूस तालुक्यातील कुंडल येथे किल्लेमछिंद्रनाथ पालखीचे उत्साहात स्वागत करण्यात आले. किल्लेमछिंद्रनाथ पालखी पंढरपूरकडे वारीसाठी प्रस्थान करत आहे. आज कुंडल येथे या पालखीचे कुंडल नगरीच्या वतीने उत्साहात स्वागत करण्यात आले. महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. ज्ञानोबा माऊली तुकारामांच्या जयघोषात भगवा पताका डोक्यावर महिलांनी तुळस घेऊन टाळमृदुंगाच्या तालावर नाचत या पालखीत सहभागी झाल्या होत्या. हजारोंच्या संख्येने या पालखीत वारकरी सहभागी झाले होते. कुंडल येथे अनेक भक्तांनी वारीत सहभागी झालेल्या वारकऱ्यांच्या जेवणाची व्यवस्था केली होती. कुंडल येथील कापड व्यापारी नामदेव भागवत क्षीरसागर यांचे घरी गेले अनेक वर्षापासून या पालखीची पूजा होते. तसेच दत्त सेवेकरी मंडळ यांच्या वतीनेही अन्नदान करण्यात आले. या पंढरीच्या पालखीने संपूर्ण कुंडल पांडुरंगाच्या गजराने भक्तीने नाहून गेला होता.